नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सरस्वती इंग्लिश स्कूल वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. सरस्वती इंग्लिश स्कूल व सरस्वती विद्या मंदिर अँड ज्युनियर कॉलेज या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात रविवार दिनांक सात एप्रिल रोजी पार पडले. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच केशव गायके, सरस्वती सरस्वतीबाई कानिटकर, पालक प्रतिनिधी विजय शुक्ला, जगन्नाथ गायके, श्याम फाळके, शामराव बनसोडे, संतोष गायकवाड, दुर्गाताई दुबे, सुधाकर जवळकर, माधव कानिटकर आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शेतकरी आत्महत्या, बेटी बचाव बेटी पढाव, कोरोन थीम, प्लास्टिक बंदी तसेच महाराष्ट्रातल्या विविध सांस्कृतिक परंपरा, विविध नृत्य कला तसेच आधुनिक काळातील नृत्य कला यांचे सादरीकरण केले. विशेषतः प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी जोशपूर्ण नृत्य करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. या तसेच या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांच्या व त्यांच्या पालकांचा सत्कारही करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष केशव कानिटकर तसेच सुरेश वाकचौरे, कल्पना देशपांडे, अलका जवळकर, सचिन जवळकर, व्हॉट्सअप मीडिया महानगरचे संजय काळे, निलेश भारती, डी पी वाघ आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री बोराडे आणि पूजा देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनंदा काळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्वस्वी स्वाती बजाड, अनुराधा मुंडेकर, अर्चना चव्हाण, पूनम मुनाळे, पूजा टाकसांडे, बरखा भोपे, रवी राजगुरू, सचिन शेळके, श्याम गलांडे, वासुदेव पवार, राहुल जवळकर, शशिकांत जवळकर, मनोज कानिटकर, लक्ष्मी लक्ष्मीकांत कानिटकर, महेश अहिरे, आकाश पिंपळे, श्रीकांत कानिटकर, अनिता काळवणे, भावराव कळवणे इत्यादींनी परिश्रम घेतले. Sakshar India Live News साठी राजू जंगले, वाळूज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.